नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मध्य रेल्वेच्या भोंगळ कारभाराचा प्रत्यय आज पुन्हा आलाय. पंचवटी एक्सप्रेसचं कपलिंग तुटल्याने काही डबे मागे सोडून तीन डब्यांसह इंजिन पुढे निघून गेलं. कल्याणजवळ ही घटना घडली. यामुळे रेल्वेमधील अनेक प्रवाशांचा खोळंबा झाला. इंजिन पुढे निघून गेल्याने गाडीचे डबे मागे पत्री पुलाजवळ येऊन थांबले. यापूर्वीही अशीच घटना घडली होती. त्यावेळी मोठा अनर्थ टळला होता. आज पुन्हा या प्रकाराची पुनरावृत्ती झाली. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालेलं नाही, परंतु यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली होती. बनावट प्रमाणपत्रांच्या सहाय्याने एम बी ए अभ्यासक्रमाच्या खोट्या डिग्री देणाऱ्या प्रशिक्षण संस्थेवर ठाणे गुन्हे शाखेने कारवाईचा बडगा उगारलाय. नागपूर येथील कोरडी रोड भागात असलेल्या Indian Institute of Management and Engineering संस्थेत या बोगस प्रमाणपत्रांचा गोरखधंदा सुरू होता. या प्रकरणी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांवर मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हा प्रकार किती वर्षांपासून सुरू होता, अशा पद्धतीने आणखी किती जणांना बोगस डिग्री देण्यात आल्या याबाबत पोलीस तपास करत आहेत. मुंबई ते नाशिक दरम्यान लोकल सेवा सुरू करण्याचे रेल्वे मंत्रालयाचे प्रयत्न निष्फळ ठरणार अशी चिन्हे आहेत. रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी या मार्गावर ई एम यू म्हणजेच लोकल गाड्या चालवणं योग्य ठरणार नाही असं सांगितलंय. या लोकल गाड्या घाटामधील चढण चढण्यास असमर्थ असल्याने रेल्वे अधिकाऱ्यांनी हा इशारा दिलाय. या मार्गावर चालवण्यासाठी विशेष गाड्यांची गरज असल्याचं या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेत मुंबईचा क्रमांक घसरलाय. पाचशे शहरांपैकी मुंबईचा क्रमांक अठरावरून एकोणपन्नासाव्या स्थानावर घसरलाय. तर नवी मुंबई शहराला पहिल्या दहामध्ये स्थान मिळालंय. स्वच्छ सर्वेक्षणात नवी मुंबई शहर सातव्या क्रमांकावर आहे. गेल्या वर्षीच्या सर्वेक्षणात मुंबईचा क्रमांक अठरावा होता. तसंच राज्यांच्या राजधान्यांच्या गटात मुंबई प्रथम क्रमांकावर होती. यंदा मात्र मुंबईचा क्रमांक घसरलाय.
आता आता आवाज करा तर तुम्हाला ठोकून काढू इथून.
नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या भाषणादरम्यान विदर्भवाद्यांनी घोषणाबाजी करत पत्रके सभास्थळी फेकल्याचा प्रकार बुधवारी संध्याकाळी घडलाय.
आता चुपचाप बसा.
विदर्भवाद्यांच्या घोषणाबाजीमुळे संतापलेल्या गडकरींनी शांत बसत नसतील तर त्यांना ठोकून काढा असे निर्देशच पोलिसांना दिले.
आता आता आवाज कराल तर तुम्हाला ठोकून काढू इथून. आता चुपचाप बसा.
गडकरींच्या आदेशानंतर पोलिसांनी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी विदर्भवाद्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असा आरोप विदर्भ राज्य आंदोलन समितीचे मुख्य संयोजक राम नेवले यांनी केलाय.
आता जर आवाज केला तर ठोकून काढेल. बस खाली.
भारतीय जनता पक्षाची वेबसाईट काल अज्ञात हॅकर्सकडून हॅक करण्यात आली होती. वेबसाईट हॅक करून हॅकर्सकडून या वेबसाईटवर अश्लील छायाचित्रेही अपलोड करण्यात आली होती. या प्रकारानंतर वेबसाईट तातडीने डाऊन करण्यात आली, पण चोवीस तास उलटूनही वेबसाईट सुरळीत सुरू झालेली नाही. त्याचबरोबर कालपासून we will back soon असे दाखवत आहे. यावरून भाजपाला नेटिझन्सनी चांगलेच ट्रोल केले असून विरोधी पक्षही प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. काँग्रेस आघाडीकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही, त्यामुळे काँग्रेसने प्रकाश आंबेडकर यांना पंतप्रधान पदाचे उमेदवार घोषित करावे. जर आंबेडकरांना पंतप्रधान पदाचे उमेदवार घोषित केले तर काँग्रेसला मोठा फायदा होईल असा विश्वास श्रमिक मुक्ती दलाचे संस्थापक डॉक्टर भारत पाटणकर यांनी व्यक्त केलाय. दोन दिवसांपूर्वी डॉक्टर भारत पाटणकर आणि सहकाऱ्यांनी प्रकाश आंबेडकर यांना पत्र लिहून भाजपला फायदा होणार नाही असा निर्णय आपण घ्यावा असे आवाहन केले होते. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी पाटणकर यांनी काँग्रेसलाही पत्र लिहावे अशी भूमिका मांडली होती.
मावळमधून पार्थ पवार यांनाच निवडणूक लढवण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. कुठल्याही पातळीवर युवती नेत्या स्मिता पाटील यांच्या नावाची चर्चा नसल्याचाही निर्वाळा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील तटकरे यांनी दिलाय. दरम्यान पार्थ पवार हे निवडणूक लढवणार नाहीत असे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार सांगत असले तरी लोकसभेसाठी मावळमधून त्यांच्याच नावाचा विचार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अग्रक्रमाने सुरू असल्याचे स्पष्ट झाले. सर्वोच्च न्यायालयात बुधवारी केंद्र सरकारने राफेल कराराची कागदपत्रे संरक्षण मंत्रालयातून चोरीला गेल्याची माहिती दिली. या पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांनी ट्विट करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. त्यांनी म्हटले की राफेल प्रकरणात पंतप्रधानांविरोधात खटला दाखल करण्यासाठी पुरेसे पुरावे उपलब्ध आहेत. मोदींचा हा भ्रष्टाचार आता त्यांच्यावरील कारवाईनेच संपुष्टात येईल. राफेल प्रकरणात मोदींना गुन्हेगार ठरवणारी महत्त्वाची कागदपत्रे आता चोरीला गेल्याचा दावा सरकार करत आहे. मात्र या माध्यमातून सरकार पुरावे नष्ट करून भ्रष्टाचारावर पडदा टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.